Ambernath शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या चिखलोली धरणाच्या ओढ्यात ॲसिड मिश्रित सांडपाणी सोडल्याप्रकरणी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं आरके इंजिनिअरिंग वर्क्स या कंपनीवर ठपका ठेवत क्लोजर नोटीस बजावली आहे. यानंतर कंपनीचं काम बंद करण्यात आलं असून वीज आणि पाणी पुरवठाही खंडित करण्यात आला आहे. तर कंपनीनं मात्र आपल्यावर झालेली कारवाई चुकीची असल्याचा दावा केला आहे. आनंदनगर MIDCतील आरके इंजिनिअरिंग अँड गॅल्व्हनायझर या कंपनीच्या मागच्या बाजूनं चिखलोली धरणाला जाऊन मिळणारा नैसर्गिक ओढा वाहतो. याच ओढ्यात एक रासायनिक सांडपाण्याचा ओढा सोडण्यात आला आहे. या ओढ्यात हायड्रोक्लोरिक ॲसिड आणि रस्ट मिश्रित सांडपाणी सोडलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार AB fast न्यूजनं समोर आणला होता. यानंतर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन ओढ्यातील पाण्यासोबतच काही कंपन्यांमधून सांडपाण्याचे नमुने घेतले होते. यापैकी आरके इंजिनिअरिंग कंपनीतील नमुने ओढ्यातील सांडपाण्याशी मॅच झाल्यानं या कंपनीवर कारवाई करत त्यांना काम बंद करण्याचे आदेश म्हणजेच क्लोजर नोटीस बजावण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी जयंत कदम यांनी दिली आहे. यासोबतच कंपनीचा वीज आणि पाणी पुरवठाही खंडित करण्यात आला आहे. दरम्यान या कारवाईनंतर आमच्या कंपनीनं प्रदूषित पाणी ओढ्यात सोडलं नसल्याचा दावा करत आरके इंजिनिअरिंग कंपनीनं MPCBच्या कारवाईवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. मात्र काहीही झालं तरी धरणाचं पाणी नासवणाऱ्या प्रदूषणकारी कंपन्यांवर कारवाई गरजेचीच असून ज्या कंपन्या प्रदूषण करताना आढळतील त्यांच्यावर तात्पुरती नव्हे तर कायमस्वरूपी काम बंद करण्याची कारवाई होण्याची आवश्यकता आहे. Bureau report, AB fast news, Ambernath.